हे बघा, मस्त आलेत, छान आलेत काजू. आणि आमच्या घरच्यांची मेहनत आहे. पुढे मामा गेलाय, तिकडे पण काजू आहेत. हे पण चांगले झाले आहे ना, हे चांगले झाले. तिला पण मोर आलाय बा. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपलं विरार. आणि आम्ही चाललोय आता, आमच्या वरती काजू आहेत, त्यांना पाणी घालायला. हे बघा, बरणे घेऊन जातोय. तुम्हाला मी दाखवतो आम्ही किती काजवा लावलेत त्या, आणि बघू आंबे वगैरे काय लागलेत का. मंडळी, मामाकडे गेलो की आम्हाला मांजरं दिसतातच दिसतात. आणि हे बघा, खूप छान झोपलेत, मांजराची पिल्लं आहेत आणि त्यांची आई पण बघा मस्त गाढ झोपलेत बघा. हे बघा, आंबा पडायला काठी घेतली. बघू आंबा पिकलेला आहेत काही ते हिरवं वरती दिसत आहेत. कुठं आहे? पिकलाय तरी काय?
कच्चा आहे.
हा?
कच्चे.
काय लागलं काठी? कुठलं पाडू?
काय गट आहे तो?
कुठला? हा.
आला.
ब झाले, ब झालं.
हा?
ब झाले.
बरं झालं. आंबा हा चांगला आहे रे. कुठं आहे?
चार पडलं.
हा हा, चांगला आहे. खाऊन बघू काय आता काय? हा? पण आंबट आंबट आहे. हं. मंडळी, मस्त इकडे बसलोय आम्ही आणि हवा पण खूप छान सुटली इकडे. इकडे आमचे पप्पा ते बघा आणि तेजू इकडे बघा. आणि मामाचं घर आमचं लास्ट घर आहे आणि बरोबर डोंगराच्या बाजूलाच आहे आणि हवा पण खूप छान सुटली. हे बघा, मस्त अंगणात बसल्यावरती हवा खूप छान लागते. झाडं बघा हलतात बघा.
मंडळी, चाललोय आता वरती. हे बघा, बरणी आहे डोक्यावरती, पाणी घालायचं आहे काजूना, कारण की 2 दिवस घातलेलं नाही पाणी. आणि आता चाललोय वरती. है ना, हे कलबाच्या गाठ्या बांधलेल्या आहेत ना, हे बघा मंडळी, है ना, हां, कलम बांधलंय बघा. आणि नंतर मग हे वरनं तोडणार. आता हे मस्त फुटल्यात ढेरे आहे बघा. पुढे आमचे पप्पा आहेत. मंडळी, तुम्हाला दिसतं बघा, आपला कोकणचा रानमेवा करवंद करदायत. अजून पिकाला लागली नाहीत, पण बऱ्यापैकी मोठी झाली, मिळतील आता खायला आपल्याला. मंडळी, दम लागलाय, फाटली आणताना. ड्रम आणलेत आणि पोचलो आम्ही इकडे. मी तुम्हाला दाखवतो काजू आम्ही किती लावलेत ते, आणि मस्त झालेत. हे वारुळ बघा, हे बघा, भोंबाडा, त्यांनाच वारुळ म्हणतात. किती काजू आहेत हो? 50 काजू आहेत. किती लावलेले होते आपण? हा, अच्छा. हे बघा, हे आहेत काजू त्या. आणि बघा, ही छोटी काजू आहे, तिला मोर आले हे बघा, फुलं आलेत त्याला. अजून पुढे पण आहेत. ह्या बघा, अशा लाईनीत लावलेत आणि गेल्या वर्षी लावलेले त्या काजू खूप छान आलेत. हे बघा, अजून 2-3 वर्ष अजून त्यांना चांगलं जपावं लागेल, तेव्हा कुठं चांगले होतील त्या. हे बघा, पाणी वगैरे व्यवस्थित घालावं लागतं त्यांना. हे बघा, पुढे आहे, अजून वरती पण आहे तिकडे. हे पण चांगले झाले आहे ना, हे चांगले झाले. तिला पण मोर आलाय बुवा. हे बघा, फुलं आलीत. हे लागेल काय? सगळ्या मोहरल्या होत्या. हे बघा, हे तुम्हाला दिसत आहेत, खूप छान आलेत. कुठंच आंबा पडलं आहे ना?
किडा
हा, पण ते काय काय झालं काय त्याला?
ही काय कीड लागते.
कीड लागली नाही तर हा कलम कधी लागलेला दिसला नाही, पण यंदा लागला.
हा हा किती लागला होता मग एकदा 700 आंब काढले पाहिजे.
कुठला हा? हा, 700?
700.
अरे बापरे. पण ते कीड कशी काय लागा? फवारणीची गरज आहे मला वाटतं याला.
हा,
आपण भरपूर आंबे पडले त्या काय या. हा एक हे इथं आहे बघा. अरे बारीक सारीक, हा बहुतेक तर पडलंच आहे बारकं बारकं, पण ते इकडे तिकडे पण खाली आहेत. ही टाकी पण आणली आम्ही, कारण की पाणी मे जूनमध्ये पाणी नसतं, तर मग ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून मग ह्या काजून आम्ही पाणी घालतोय. बघा मस्त आलेत, छान आलेत काजू. आणि आमच्या घरच्यांची मेहनत आहे. पुढे मामा गेलाय, तिकडे पण काजू आहेत. हा हे शिलकोट कशाला आणलेलं आहे?
त्या टाकीला
अच्छा टाकीला काय
लई चांगली जमीन धरून होता.
हे ना? काय सगळा सगळा जंगल झालाय सगळा.
इकडं अर्धा काढून
हा सगळा तोडायला पाहिजे होता हा.
आपण तोडायचं पण तुझी काय
हा है ना, लागत नाही ना.
अर्धा कलमाच्या काठ्या बांधलेल्या आहेत हे.
तोडायचा आहे हा.
हा,
कलमाच्या काठ्या बांधलेल्या आहेत.
आणि कुठनं तोडणार तो वरनं आता?
त्याच्यात तोडून तो आता आलाय ना त्याच्यावर तोडून
अच्छा हा, अच्छा.
तो तिकडला काय आहे?
तो आता तो सुधारला.
हा पण कलमच आहे ना.
हा तो सुधारला आता.
हा हा चांगला झालाय.
त्याला आता कसा तो पाणी निघायला लागला ना,
हा तो चांगला झालाय.
तो पण धुवून त्याला पण काठ्या बांधलेल्या आहेत.
त्याला काटे बांधल्या खाली.
हो
हा, हा एक आहे.
आणि पट्ट्यात काजू लागली ना इकडे.
हा मग कसा तेजूला जो यायला पण नको इकडे मुंबईला.
मी तोच सांगतोय ना ना.
मोठी नाही दिलेली आहे, मोठी नाही दिलेली आहे.
हा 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 निंबारा जो केवढा आहे. हा पण आंबा त्याला. हा कुठल्या खाली इथं आंबा होता आपला वाड्याच्या इथे, तिथला तर नाही, तसा तर नाही हा.
हा वेगळा
ही लिट्टी एकदम बेस्ट आहे.
तिथे दिसतंय त्यांना पत्त्याला दिसतोय थोडं.
हा या का इकडे दिसतात ना. अगं, रान लय तो. चौका चौका चौका. हा आंबा खायला पण भारी लागत होता. हा तिथं त्या कोकमची झाडं तिथं आहेत ती, तिथं आहे, इथे.
हा निंबारा सरळ गेलाय.
आणि हा आहे आमच्या मामाचा वाडा, गुरांचा वाडा. आता काही एक पण गुरु नाही त्याच्यात. इथं होता ना तो आंबा, इथं वरती.
तिथं हा तो पावसाळ्यात पिकायचा खाली.
पण तो कुठला आंबा आहे तिथं आलाय तो?
ते त्याचीच झालेली असतील मला वाटतं.
हा.
आधी ठेवा दोन तीन मामा.
हे कलक तोडून टाकायची सगळी.
ते मामाने इथे नेली.
हा.
जर कमी व्हाय तर वाढत जातो.
त्यांनी तुम्ही कशाला घेऊन गेले होतं?
प्रॉब्लेम.
हा बघा, हा वाडा बघा.
काय लावलेलं?
हे साई आहे. आग लागले तर वरती वाढतात कुठे?
अरे ते उचलून लावायचं त्यांना, पावसाळ्यात लावायला येतं.
आपण लावलं ना साई इकडे असं. आणि ही माती दिसते बघा, ही इथं भाजी करतात. ही बघा ही. तर चाललो आम्ही घरी. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.